हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना. चला आता संध्याकाळचे सहा वाजले, तर चहा पाणी झाला असेल, आमचा झाला चहा पाणी. तर बघा आमचे पोरं सहा वाजले तरी अजून उठले नाही. आणि इथे मी करते आता गाजरचा हलवा बनवा म्हटलं. गाजर आणले होते काल मी, तर हे इथे मी आता गाजर वगैरे छानपैकी धुवून घेतले. बघा स्वच्छ झाले, नाही तर माती वगैरे लागते, ती कचकच लागतं. आणि चहा करून ठेवला. आता पोरं उठले की त्यांना चहा देते. इथे कवळे गाजर तनिष्का खाती म्हणून तिच्यासाठी ते गाजर ठेवली आहे. तर आता मी मस्तपैकी गाजर खिसते आहे. हे बघा गाजर खिसणी वगैरे इथे घेतली आहे. आणि पोरं बघा झोपले. माझ्या मुलांना ती इतकी झोप लागती. सहा वाजले, हिमांशू बघा इथे खाली झोपला होता, लोडत तसंच पडला आणि वरती जाऊन झोपला. ह्यांची झोपच आवरत नाही. काय करा आमच्या हिमांशूची झोपेला काय कळत नाही. हाय वातावरण थंडीचं आणि थकतो पण एवढं तीन साडेतीनला झोपायचं आणि सहा सहा वाजूस तर तीन तीन तास रात्रसारखं. मग फटके दिले की मग म्हणतो मम्मी मला मारते. नमस्कार सगळ्यांना. चला आता काय म्हणताय, स्वयंपाकाची तयारी झाली का? हे बघा आमची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. आणि काय आहे मित्रांनो, आज आम्हाला जायचे बड्डेला. तर आता बड्डेला जायचे तर म्हटलं हिमांशू म्हणतो मी काही येणार नाही. मग तनूचे पप्पा म्हणजे हिमांशूचे पप्पा आणि तनिष्का आणि मी जाणार आहे. जरा लांब आहे ते बड्डे, कमीत कमी चार पाच किलोमीटर असेल. तर म्हटलं आता त्याला स्वयंपाक बनवावा लागेल हिमांशूसाठी. तर माझ्या इथे स्वयंपाकाला चालले. म्हटलं गाजर आणली होती काल, तर खराब होईल, तर मग मी गाजरचा हलवा बनवते आहे. तर हिमांशूला म्हटलं दूध आण, दूध टाकले मी गाजरच्या हलव्यामध्ये, पण काय दूध कमी पडले, दूध कमी पडले. कमीत कमी एक किलो गाजरला कमीत कमी दीड लिटर दूध असला ना तर खवा नाही टाकलं तरी चालतं, पण खूप छान होतं तसं. तर आता हिमांशीला म्हटलं आण बाबा पटकन, दूध कमी पडलं, तो झोपला होता म्हणून दूध आणून ठेवलं नाही. आता हे दूध आहे ना दुकानात भेटते, पण मला आम्हाला दुकानाचं नाही आवडत, मग आम्ही आहे ना म्हशीच्या गोठ्याचं दूध आणतो. तर आता हिमांशी चाललाय म्हशीच्या गोठ्याचं दूध आणायला.
आम्ही फ्रेश आणतो, फ्रेश.
तो का आता फ्रेश आणतो. ह्या हिमांशी हिमांशी आत्ता उठला, आता होते हात झालाय त्याचा.
भेसळ असतात हे असले.
आणि त्याला एक घाण सवय झाली आहे, कान रोज टोकरतो. तर कान टोकरलं त्याला म्हणते खाजवतो, मग हे कर ना, थोडंसं तेल टाक.
कानच खात होतो एवढं.
तेल टाकल्यावर ड्राय होतं ना थंडीमुळे, मग खाजवतं ते. आणि थोडीशी सर्दी असली की ते खाजवतं. तर तो ऐकतच नाही.
चला पैसे द्या.
हा पैसे देते. आता बघा किती घाई करणार आहे.
आता तर आम्हाला खरं तिथे पोचायचे आठ वाजता.
पंखा का लावला? इतकी थंडी असते.
फरशी पुसली आता मी, गाजर खिसली होती मित्रांनो, तर सगळं ह्याच्यात झालंय. मग मी आता थोडंसं ओल्या कपड्याने फरशी फरशी पुसून टाकली आहे.
तनिष्का तर लय हुशार मित्रांनो.
हे बघा गॅसवर टाकून पुसला आहे. हिमांशीला रागवली तर तनिष्का आमची
झोपेचा डोळा उघडला नाही आणि म्हण- मम्मीला म्हणते दे इकडं गाजर मी खेचते.
हा आणि दूध चहा पिली आणि बाहेर गेली. एक नाही आणि दोन नाही, मी इथे आवाज देतेय तनी तनू तनू, तर तनिष्का कुठे ऐकतीये. तर
तिला काय सांग, गेले डायरेक्ट फुल.
हा चला आता मी हिमांशीला देतेय दूध.
पैसे.
धर, ए सॉरी, हा हिमांशीला देते पैसे.
दूध आहे तर मग मी जातच कशाला.
बघ रे ह्याच्यातून शंभरची नोट घे. तर दूध पण इतकं महाग आहे आमच्याकडे, सत्तर रुपये लिटर आहे म्हशीचं दूध. तर एक लिटर दूध आणायला सांगते, हलव्याला पण लागणार आहे.
बघा किती ब्रँडेड दूध घेतो आम्ही.
चला साय पण होती, त्याचं दही पण बनतंय. चला मित्रांनो, मित्रांनो हे बघा आमची तयारी झाली आहे बड्डेची. आम्ही चाललो बड्डेला. हिमांशू काही येत नाही, हिमांशू नाही म्हणतोय. बघा हिमांशू बसला इथे. तर तनू आणि तनूचे पप्पा आणि मी चालले.
आम्ही घरातला पसारा आवरतोय.
कसला पसारा आवरते.
हे काय?
हा तर हिमांशूला आहे अभ्यास. तर आता आम्ही चाललोय. तनिष्काची चालली आहे सँडल घालली, सँडल घालतीये आणि तिचे पप्पा तिला घालून देत आहे. तर इथे माझी चालली, माझी झाली तयारी सगळी. तर बघा मित्रांनो कशी वाटते मी, तर
सांगा कमेंट मध्ये.
कमेंट्समध्ये सांगा. आणि आता बड्डेला चाललो. आता मला वाजतील तिकडून यायला दहा तरी वाजतील, लवकर उरकले तर लवकर येऊ, नाही तर दहा तरी वाजतील.
प्रोग्राम कितीला सुरू होतो त्याच्यावर येते.
सात वाजता सांगितलं होतं त्यांनी, आता आम्हाला पोहोचूस तर आठ वाजतील. तर चला मित्रांनो, घाई घाई केले आणि आता आज नेमकी थंडी हवा सुटली आहे. तर चला बाय मित्रांनो, आम्ही आलो बर्थडे पार्टीमधून. तर बघा रिटर्न गिफ्ट काय काय भेटले, बघा काय काय रिटर्न गिफ्ट. वा, जेवणाचा ताट आहे, फोर व्हीलर.
जेवणाचा ताट.
हा अजून अजून हे बघा आमची तनिष्का किती खुश झाली.
तू पिशवी दे. दाखव तुझा.
काय हे केक आहे, छोट केक आहे, बघा किती छान आहे.
ह्यात केक आहे, छोटा केक, छोटू केक,
आणि हे चॉकलेट आहे, बघा चॉकलेट भारी आहे.
चॉकलेट आहे.
आणि पॉपकॉर्न नाही रुमाल आपले, हे बघा पॉपकॉर्न सुद्धा भेटले.
दोन रुमाल.
बघा मित्रांनो किती भारी आहे रिटर्न गिफ्ट.
हे इथं ठेवायचं, हे इथं.
बघा आमची
थांब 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 नाही. आणि हे इथं.
आमची तनिष्का तर इतकी खुश झाली आहे. आणि तिथे चार पाच चार पाच भेटले आणि तिथे जेवण सुद्धा करत नव्हती. जेवायला होतं आणि तिने नुसतं केक खाल्ला, वाटीभर केक खाल्ला. मग मग काय खाल्लं? वाटीभर केक खाल्ला ना. मग तिला बळबळ मी एक पावभाजी खाऊ घातली. एकच पाव खाल्ला तिने मित्रांनो. तर बड्डे खूप छान झाला, भारी वाटलं. तर चला मित्रांनो, आज के लिए इतना ही काफी है. आज के लिए इतना ही काफी है. इसके बाद मिलेंगे फिर अगले दिन. Good night, good night.
कल.